ही गोष्ट आहे एका छोट्याशा गावाची आणि त्या गावातल्या एका साध्या भोळ्या मुलीची, नेहाची. तिचं गाव छोटं होतं, पण त्या गावची माणसं सोन्यासारखी होती. पहाट झाली की विहिरीवर घागरींचा आवाज, गुरांचं हंबरणं, मंदिराची घंटी आणि चुलीवरचा धूर, हे सगळं जणू गावाचं हृदय होतं. नेहा रोज सकाळी उठायची, आईला मदत करायची, गायींना चारा द्यायची आणि मग विहिरीवर पाणी भरायला जायची. तिचं शिक्षण जास्त झालं नव्हतं. गावात फक्त 10वीपर्यंत शाळा होती. नेहाने 10वीपर्यंत शिक्षण घेतलं होतं, पण तिचे संस्कार मात्र खोलवर रुजलेले होते. कोणी आजारी असेल तर पाणी देणारी ती, कुणाची पिशवी पडली तर उचलून देणारी ती आणि कुणी रडलं तर आधी धावत जाणारीही तीच. लोक तिला म्हणायचे, नेहा दिसायला सुंदर आहे आणि मनाने फार मोठी आहे. आणि खरंच ती नटखट भोळेपणातच सुंदर होती. एके दिवशी गावाच्या कच्च्या रस्त्यावर मोठी काळी कार येऊन थांबली. धुळीचा लोट उठला. मुलं पळत आली, बायका दारात उभ्या राहिल्या. कुणीतरी म्हणालं, हे तर शहरातले देशमुख साहेब दिसतात. देशमुख कुटुंबाचं गावाशी जुने नातं होतं. त्यांची वडिलोपार्जित जमीन इथं होती. ती जमीन विकायची की ठेवायची हा निर्णय घ्यायला देशमुख साहेब स्वतः गावात आले होते. कारचं दार उघडलं आणि देशमुख साहेब उतरले. गंभीर, शांत, थोडे थकलेले. त्यांच्या चेहऱ्यावर मोठ्या शहराचं वजन होतं, पण डोळ्यात अजूनही गावाच्या आठवणींची ओल होती. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा रोहनही होता. तो शहरात मोठ्या पदावर काम करणारा, हुशार, देखणा, पण आतून तुटलेला होता. कारण त्याची आई त्याला व त्याच्या दोन लहान भाऊ आदित्य व समीरला सोडून देवाघरी निघून गेली होती. आणि देशमुख साहेबांच्या आईनेच, म्हणजे रोहनच्या आजीनेच त्यांचा सांभाळ केला व त्यांना लहानाचं मोठं केलं होतं. रोहनला हे गाव अजिबात आवडत नव्हतं. त्याला धूळ, कच्चे रस्ते, झोपड्या, माती सगळंच अस्वस्थ करायचं. त्याला वाटायचं, हे सगळं मागासलेपण आहे. तो कारमध्येच बसून चिडून म्हणाला, बाबा, मला इथे यायचं नव्हतं. माझी मीटिंग आहे, काम आहे. देशमुख साहेब हळू आवाजात म्हणाले, रोहन, तुझ्या आईच्या आठवणी या गावाशी जोडलेल्या आहेत. हे ऐकताच रोहन गप्प झाला. खिडकीतून दूर पाहू लागला. डोळ्यात पाणी आलं, पण त्याने लगेच ते पुसलं. आई नसल्याचं दुःख त्याच्या मनात खोलवर बसलेलं होतं आणि तेच दुःख त्याला रागीट बनवत होतं. देशमुख साहेब आधी शेत पाहायला गेले. ती जमीन वर्षानुवर्ष पडून होती. काटेरी झुडपं, मोडलेली बांध, सुकलेली विहीर. ते चालत होते, थोडे थकले होते. तेवढ्यात नेहा गाईला चारा आणायला तिथे आली. तेव्हा देशमुख साहेबांनी तिला विचारलं, हे शेत कुणाचं आहे माहिती आहे का तुला? नेहाने ओळखून आदराने हात जोडले आणि म्हणाली, हो साहेब, हे तुमचंच आहे. आजोबा म्हणायचे, ही जमीन खूप चांगल्या माणसाची आहे. हे ऐकून देशमुख साहेब थांबले. त्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा हलकं स्मित आलं. त्यांना वाटलं, या मुलीत काही वेगळं आहे. तिच्या साधेपणात ताकद आहे. पण त्यांनी अजून काही ठरवलं नव्हतं. तो फक्त एक साधा संवाद होता, पण नियती तिथेच धागा आपला विणत होती.
देशमुख साहेबांनी जमीन पाहिली व ते त्यांच्या गावात असलेल्या मोठ्या बंगल्याकडे गेले. देशमुखांचं भव्य घर, मोठा अलिशान बंगला, संगमरवरी फरशी, काचेचे झुंबर, मोठा हॉल, भिंतीवर रोहनच्या आईचा फोटो. घरात सगळं होतं, पैसा, प्रतिष्ठा, शिस्त, पण उबदारपणा नव्हता. हॉलच्या भिंतीवर रोहनच्या आईचा फोटो होता, त्यावर हार, समोर दिवा. घरात प्रत्येकाला तिची कमी जाणवत होती. रोहनच्या खोलीत मोठा बेड, लॅपटॉप, पुस्तक, हेडफोन आणि भिंतीवर आईसोबतचा फोटो. तो फोटो पाहून रोहन रोज रात्री शांतपणे रडायचा, पण सकाळी पुन्हा कठोर व्हायचा. त्याचं आयुष्य दिसायला परफेक्ट होतं, पण आतून तो आईच्या सोडून जाण्याने खूप तुटलेला होता. त्या आठवड्यात गावात मोठी जत्रा होती, मारुतीची जत्रा. ढोल, ताशे, दिवे, मिरवणूक, खाऊची दुकानं, मुलांची गर्दी. नेहा जत्रेत आईसोबत फुलं विकत होती. ती कुणाला पाणी देत होती, कुणाला खाऊ, कुणाची पिशवी उचलून देत होती. तिचा भोळा हसरा चेहरा सगळ्यांना आवडत होता. देशमुख साहेब दूर उभे राहून हे सगळं पाहत होते. त्यांच्या मनात पहिल्यांदाच एक मऊ भावना उमटली. ही मुलगी वेगळी आहे. पण रोहन मात्र कंटाळलेला होता. तो बाजूला उभा राहून फोनवर बोलत होता. त्याला जत्रा, गाव, लोक काहीच आवडत नव्हतं. तेवढ्यात अचानक गोंधळ झाला. एक वृद्ध आजी घसरून पडली. लोक घाबरले, कुणी पुढे आलं नाही. पण नेहा मात्र धावत आली. तिने आजीला आधार दिला, पाणी दिलं, बाजूला बसवलं. देशमुख साहेबांना पाहिलं. देशमुख साहेब नेहाजवळ आले आणि भावूक होऊन म्हणाले, "तू खूप धाडशी आहेस बाळा." तेव्हा नेहा साधेपणाने म्हणाली, "मी काही खास केलं नाही साहेब, माणूस म्हणून केलं." हा क्षण महत्त्वाचा होता, कारण इथूनच गोष्ट वेगळ्या दिशेने वळू लागली. गर्दीत गडबडीत देशमुख साहेबांची महत्त्वाची फाईल कुठेतरी पडली. त्यांना ती सापडली नाही. ते चिंतेत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा ती फाईल घेऊन त्यांच्या बंगल्यावर आली आणि ती म्हणाली, "साहेब, काल तुमची फाईल जत्रेत पडली होती. फाईलवर तुमचं नाव दिसत होतं, म्हणून मी इथं आले." देशमुख साहेब थक्क झाले. ते म्हणाले, "तू ठेवू शकली असतीस, पण तू परत दिलीस." नेहा हसून म्हणाली, "जी वस्तू माझी नाही ती मी ठेवत नाही." या एका वाक्याने देशमुख साहेबांच्या मनात काहीतरी पक्कं बसलं. तिचा प्रामाणिकपणा, साधेपणा आणि माणुसकी एकाच मुलीत. त्या रात्री गावच्या चौकात देशमुख साहेब चर्चा करत बसले होते. तेव्हा देशमुख साहेब सरपंचाला म्हणाले, "नेहा खूप गुणी मुलगी आहे. मला वाटतं तिला माझी सून बनवावी." तेव्हा सरपंच म्हणाले, "साहेब, नेहा फार शिकलेली नाही." तेव्हा देशमुख साहेब ठामपणे म्हणाले, "शिक्षण कागदावर असतं, संस्कार हृदयात असतात." आणि इकडे रोहनला मात्र याची कुठलीच कल्पना नव्हती, पण वादळ त्यांच्या आयुष्यात देशमुख साहेब घेऊन आले होते. घरी परतल्यावर देशमुख साहेबांनी रोहनशी बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, "रोहन, मी तुझ्यासाठी मुलगी पाहिली आहे." हे ऐकताच रोहन भडकला. तो ओरडला, "गावातली मुलगी? अजिबात नाही. मी त्या गावठी मुलीशी लग्न करणार नाही." देशमुख साहेब शांत पण कठोर आवाजात म्हणाले, "हा माझा निर्णय आहे रोहन. तुला त्याच मुलीशी लग्न करावं लागेल, नाहीतर तुला हे विसरावं लागेल की मी तुझा बाबा आहे. मला माहिती आहे, तीच मुलगी आपल्या घराला जोडून ठेवेल. तुम्हा तिघा भावंडांना कधीच वेगळं होऊ देणार नाही."
हे ऐकून रोहन खोलीत गेला, दरवाजा आपटला आणि जोरात ओरडला, "मला माझं आयुष्य जगू द्या. मला गावठी मुलीशी लग्न नको." तो आईच्या फोटोसमोर बसून रडला, पण त्याचा राग अजूनच वाढला. इकडे नेहाच्या घरी संध्याकाळी नेहाचे आई-बाबा अंगणात बसलेले होते. तेवढ्यात सरपंच येतो. सरपंच नेहाच्या बाबाजवळ जाऊन बसला आणि नेहाचे वडील रामरावांना म्हणाला, "रामराव, देशमुख साहेबांना गावातली साधी मुलगी सून म्हणून हवी आहे. तुमची नेहा त्यांना सून म्हणून योग्य वाटते." सरपंचाचे बोलणे ऐकून आई घाबरते आणि म्हणते, "पण माझी पोर फार शिकलेली नाही आणि शहरात ती कशी राहील सरपंच?" तेव्हा सरपंच म्हणाले, "गरीब आहात तुम्ही, मोठं घर मिळतंय, पोरीचं नशीब उजळेल." नेहाचे बाबा शांत बसलेले, त्यांच्या डोळ्यात चिंता. पण बाबा हळू आवाजात म्हणाले, "पोरीचं आयुष्य चांगलं आहे तिथे आणि देशमुख साहेबांना नकार देण्याची आपली ऐपत नाही." नेहा दारामागे उभी राहून सगळं ऐकते आणि रडायला लागते. देशमुख साहेबांनी नेहाला सून म्हणून निवडलंय ही लग्नाची बातमी गावभर पसरली. तेव्हा जणू वाऱ्याने सगळ्या झोपड्यांचे दरवाजे हलवले. कुठे आनंद, कुठे मत्सर, तर कुठे काळजी. बायका विहिरीवर पाणी भरताना कुजबुजत होत्या, "नेहाचं नशीबच मोठं निघालं, पण शहरात ती कशी राहील? तो मुलगा तर फार रागीट दिसतो." आणि नेहाची आई रात्री उशिरापर्यंत देवासमोर बसून तेलाचा दिवा लावत होती. तिच्या ओठांवर एकच प्रार्थना होती, "देवा, माझ्या पोरीला सुखी ठेव." नेहा खिडकीजवळ बसून बाहेर अंधाराकडे पाहत होती. तिला गाव सोडायचा विचारच सहन होत नव्हता. विहीर, गोठा, तुळस, मातीचा वास सगळंच मागे राहणार होतं. ती हळू आवाजात आईला म्हणाली, "आई, मला शहरात कसं जमेल? मला तर साधं बसमध्येही नीट चढता येत नाही." आईने तिला कुशीत घेतलं आणि म्हणाली, "पोरी, माणूस म्हणून चांगली राहिलीस ना तर सगळं जुळून येतं." पण आईच्या डोळ्यातही भीती होती, न बोललेली, दडवलेली. दुसरीकडे देशमुख साहेब व रोहन गावाकडून शहरात गेले. देशमुखांचं घर शहरात सुद्धा. मोठा आलिशान बंगला, मोठा दिवाणखाना, काचेचं झुंबर, संगमरवरी फरशी. भिंतीवर रोहनच्या आईचा मोठा फोटो, हार, दिवा, फुलं आणि दिवाणखान्यात देशमुख साहेबांची आई, रोहनची आजी बसलेली होती. ती वयाने मोठी, पांढरे केस, शांत डोळे, पण आवाजात वजन. घरकामगार बाई हळू आवाजात म्हणाली, "आजी साहेब, आज तुम्ही शांत जास्त दिसताय." तेव्हा आजी म्हणाली, "घरात मोठा बदल येतोय, शांत राहिलं पाहिजे." आणि रोहनचा धाकटा भाऊ आदित्य आपल्या रूममध्ये होता आणि मधला भाऊ समीर बाहेर शिकण्यासाठी होता. रोहन आपल्या रूममध्ये गेला, अस्वस्थ, चिडलेला. तेवढ्यात रूमचा दरवाजा उघडला. आदित्य, रोहनचा लहान भाऊ, आत आला. हसरा, समजूतदार, थोडा मवाळ. आदित्य हसून म्हणाला, "भाऊ, अजून किती चिडणार आहेस?" रोहन रागाने म्हणाला, "तू मला उपदेश देऊ नकोस आदित्य." आदित्य शांतपणे म्हणाला, "मी उपदेश देत नाही, पण बाबा काही वाईट करणार नाहीत." रोहन उभा राहून ओरडला, "माझं आयुष्य आहे हे. गावठी मुलीशी लग्न अजिबात नाही." आदित्य थांबला, मग हळू आवाजात म्हणाला, "कदाचित ती मुलगी तितकी वाईट नसेल भाऊ.
रोहन काहीच बोलला नाही, फक्त दार आपटलं. आजी आणि देशमुख साहेबांचा संवाद. रात्री देशमुख साहेब आजींसमोर बसले. आजी देशमुख साहेबांना म्हणाल्या, "तू जे ठरवलं आहेस त्यावर तू खात्रीने उभा आहेस ना?" तेव्हा देशमुख साहेब म्हणाले, "आई, मला घराला माया देणारी सून हवी आहे आणि नेहामध्ये ती माया आहे." आजी थोडं हसली, "माया पैशात नसते, मनात असते. जर ती मुलगी साधी, मायाळू असेल तर घरासाठी बरंच आहे." दुसरीकडे नेहाचा नटखट भोळेपणा. गावात लग्नाची तयारी सुरू होती. नेहा आईसोबत बाजारात गेली. दुकानदार जड जरीच्या साड्या दाखवत होता. तो म्हणाला, "ही घ्या, शहरातल्या बाईसाहेबांना शोभेल." तेव्हा नेहा बोटाने एक साधी साडी दाखवत म्हणाली, "नको, हीच चांगली आहे. मला जड साडी घातली की मी पडेन." तेव्हा सगळे हसले. तेवढ्यात तिने चुकून बांगड्यांची पिशवी पाडली. नेहा घाबरून म्हणाली, "अय्यो आई, आता माझं काय होईल?" दुकानदार हसत म्हणाला, "काही नाही बाई, उचलून घे." नेहाचा हा भोळा नटखट गोंधळ सगळ्यांना गोड वाटला. देशमुख साहेबांनी रोहन आणि नेहाची पहिली भेट करण्याचं ठरवलं. लग्नाआधी नेहाला पहिल्यांदा देशमुखांच्या बंगल्यात आणलं. मोठं दार, उंच पायऱ्या, चमकदार फरशी. नेहाचे हात थरथरत होते. आजीने तिला प्रेमाने पाहिलं आणि आजी म्हणाल्या, "घाबरू नकोस बाळ, हेच तुझं घर आहे आता." रोहन मात्र बाजूला उभा, थंड, रागीट. तो तिला न पाहताच म्हणाला, "तुला खरंच माझ्याशी लग्न करायचं आहे का?" नेहा खाली मान घालून म्हणाली, "घरच्यांनी ठरवलंय, मी कोण म्हणणार नाही." रोहन चिडून तिथून निघून गेला. आदित्य मात्र हळूच नेहाकडे पाहून म्हणाला, "तू घाबरू नकोस, सगळं ठीक होईल." नेहाने फक्त हळूच मान हलवली. लग्नाचा दिवस उजाडला. गावात ढोल, ताशे, बँड, फुलांची सजावट. नेहा नवरीच्या वेशात, लाल साडी, मेहंदी, मोठं कुंकू, पण डोळ्यात आनंद कमी, भीती जास्त. तिची आई तिला मिठी मारून रडत होती. मंडपात रोहन उभा, चेहऱ्यावर कठोर भाव. हार घालायच्या वेळी तो क्षणभर थांबला. आदित्यने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. विधी पूर्ण झाले, लग्न झालं, पण मन अजून जोडली नव्हती. नेहाचा सासरी प्रवेश. देशमुखांचं घर. मोठं दार उघडलं. नेहाने उंबरठा ओलांडला. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. आजीने पुढे येऊन तिचं स्वागत केलं. आजी प्रेमाने म्हणाल्या, "स्वागत आहे बाळा." देशमुख साहेब हसले, पण रोहन दूर उभा राहून म्हणाला, "ही माझी पत्नी आहे, म्हणून मी हिच्यासाठी बदलणार नाही." नेहा काहीच बोलली नाही, फक्त मान खाली घातली. लग्नानंतरची पहिली रात्र. मोठ्या खोलीत नेहा एकटी बसलेली. मोठा बेड, मोठी खिडकी, पडदे हलत होते. सगळं अनोळखी. उशिरा रोहन खोलीत आला. बेडवर नाही तर खुर्चीवर बसला. नेहा घाबरत म्हणाली, "तुम्ही जेवला आहात का?" रोहन थंड आवाजात म्हणाला, "मला काळजी घेणारी पत्नी नको, मला माझं स्वातंत्र्य हवंय. आणि मी तुझ्याशी माझ्या मनाने लग्न केलेलं नाही. माझ्याकडून प्रेमाची अपेक्षा अजिबात करू नकोस." नेहा काहीच बोलत नाही, फक्त खिडकीतून बाहेर अंधाराकडे पाहते. मनात म्हणते, देवा, मला ताकद दे या घरात तग धरायला. रोहन दिवा विझवतो आणि सोफ्यावर जाऊन झोपतो. नेहा रात्रभर जागी बसून रडते.
पण आवाज करत नाही. सकाळी नेहा लवकर उठते, घर साफ करते, झाडांना पाणी घालते, स्वयंपाकघरात घरकामगार बाईंना मदत करते. आजी तिला पाहून मनात म्हणते, ही मुलगी चांगली आहे. आदित्य हसून म्हणतो, भाभी, चहा छान झाला आहे. रोहन मात्र तिला अजूनही दुर्लक्ष करतो. ऑफिसला जाताना तो साधं बायही म्हणत नाही. देशमुख साहेब हे सगळं पाहत मनात म्हणतात, ही मुलगी रोहनचा राग सहन करते, पण तुटत नाही. पुढच्या भागात आपण पाहूया नेहा घरात स्वतःची जागा कशी बनवते, रोहन तिला ॲक्सेप्ट करतो का? पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.